जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे पहिलेच अतोनात असे नुकसान झाले आहे, त्यावर उरलेला शेतीमालाला भाव मिळत नाही आहे. महायुती सरकार निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन आता पूर्ण करण्याची जेव्हा वेळ आली आहे, तेव्हाच महायुतीतील अनेक मंत्री शेतकऱ्यांबद्दल असे वक्तव्य करत आहेत. यामुळे अशा मंत्र्यांवर कारवाई केली गेली पाहिजे अशी मागणी शेतकरी आता करीत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही सेवा सहकारी सोसायटीतून कर्ज उचलतो. शेतीसाठी आम्हाला जे काही मशागत करून बी बियाणं पेरावं लागतं. त्याच्यानंतर आम्ही पावसाळा गेल्यानंतर मध्यंतरी पाऊस एकदम कोरडा झाला आणि पीकही वाळून गेलेलं आहे आणि सहा एकरमध्ये फक्त चौऱ्याऐंशीच क्विंटल मका आला आणि मार्केट नंदुरबार मार्केटमध्ये इतकं बेमानी चालू आहे की जो हमी भाव आहे तो तर देतच नाही. बाराशे आणि चौदाशे रुपये क्विंटलप्रमाणे खरेदी केला जातो आणि त्याची आम्हाला एकूण रक्कम मिळाली एक लाख अकरा हजार आणि माझा खर्च झालेला आहे एक लाख रुपये. अहो, अकरा हजारमध्ये मी कसं माझं कुटुंब भागवू? आणि तुम्ही म्हणतात की शेतकरी कर्ज घेतात आणि फेडत नाही. अहो, मी तर नेहमीच कर्ज फेडतो आणि भरत राहतो आणि त्याच्यातून पण पैसे कापले जातात आणि व्याजसुद्धा सरसकट कापून घेतात. आणि काय शासन आम्हाला मदत करणार? तरी आमची अशी विनंती आहे शासनाला की आमचं सोसायटीचं आणि बँकेचं कर्ज माफ व्हावं अशी आपणास विनंती आहे. त्यांनी राजीनामा द्यावा असं आमचं ठाम मत आहे. म्हणतात की आम्ही कर्ज माफ करू आणि वेळ आले तर पळ काढतात हे आणि शासनाकडून जी मदत मिळायची ती तर देतच नाही, पण स्वतः म्हणतात की आम्ही कर्ज माफ करणार होतो आणि निवडून गेल्यानंतर एकदा खुर्चीवर बसले का शेतकऱ्यांची कडे त्यांचं दुर्लक्ष होतं.
आजपर्यंत आम्ही कर्ज घेत आलो, फेडत आलो, हं? आणि विखे पाटील जर म्हणत असतील तर मी कर्जमाफी करणार होतो, करणार आहेत, तर आजपर्यंत ते झालेलं नाही. ते करायला पाहिजे होतं, कर्जमाफ हे करायला पाहिजे होतं. विखे पाटील यांचे आम्ही निषेध करतो. हं? त्यांच्या वक्तव्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो. आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. हं? वेळ आली तर राजीनामाची मागणी करू.